खेल्लार संघटना अध्यक्ष राजेंद्र जाधव साहेब आत यावं कुस्ती लावण्यासाठी. मनोहर देवकर वस्ता पंच आहेत आणि पाठीवर ठाप टाकलेली नारायण भगत वसंत यांच्याकडून पैलवानला बक्षीस दिले गेलेला आहे 200. वा वा वा, सुंदर उलटी उडी मारली बघा, हे बघा, शाबास पाटात. अण्णा यांच्याकडून सुद्धा बक्षीस दिलेलं आहे. मनोहर देवकर वसंतनी बक्षीस दिलेलं आहे, पैलवानलाही दिलेलं आहे, आमच्यासारख्या निवेदकालाही दिलेलं आहे. आणि मोहीचा पैलवान आक्रमक झाला पलीकडा अनिकेत आणि कुस्ती बघा, किरण भगतचा पार्टनर आहे तो.
नाही झाली असू दे,
राजेंद्र जाधव साहेब आले का? आणि Aniket devkar विजय झालेला आहे. उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत पैलवानचा पार्टनर मोहे गावचा सुपुत्र.